चला आज आपण बघतोय रमजान स्पेशल खूप छान अशी एक रेसिपी. गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून आज गुलगुले बनवतोय.
इथे बघा आपण एक टोप घेतलेला आहे आणि या टोपामध्ये आता आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर एक कपाच्या मापानं कोणतंही मेजरमेंट इथे तुम्ही सेट करू शकता. अगदी परफेक्ट अचूक प्रमाण असल्यामुळे कुठेही आपला पदार्थ चुकत नाही. तर इथे एक कप मी गूळ घेतला आहे बघा आणि त्याच गुळाच्या मापाने आपल्याला इथे एक कप पाणी घ्यायचं आहे. गूळ शक्यतो करून तुम्ही थोडंसं असं चेचून किंवा खडे असतील जास्त मोठे तर ते थोडेसे खिसून वगैरे जरी घेतलं तरीही चालेल. इथे आपल्याला पाण्यामध्ये या एक कप हा गूळ विळ म्हणजे फक्त विरघळवून घ्यायचा आहे. तर आता इथे चमच्यानी पण तुम्ही सतत हलवून विरघळवून घेऊ शकता, पण आपल्याला ते करण्यासाठी खूप जास्त टाईम जाईल. तर आपण गॅसवरती हा टोप चढवूया आणि गॅसवरती आपण ह्याचा फक्त पाण्यामध्ये गूळ हा विरघळवून घेऊया, जेणेकरून इथे आपल्याला पटकन आपल्याला पुढची प्रोसेस करता येईल. इथे बघू शकता छान असा एक दोन ते तीन मिनिटांमध्ये मस्त गूळ फक्त विरघळला जातो आणि खडे अगदी बारीक करून घेतल्यामुळे आपण पटकन विरघळतो तो. पूर्णपणे पाणी थंड करून मगच आपल्याला गाळून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण थंड झाल्यानंतर बघा तिथं गाळून घेतलं आणि बघितलं तुम्ही त्या गाळण्यावरती किती असे काळे पार्टिकल्स होते किंवा ख खड्यासारखे असे दिसत होते, त्यामुळे आपल्याला गाळूनच घ्यायचे शक्यतो करून. गाळून घेतलं ते साईडला ठेवून दिलं आहे बघा. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. इथे मी त्याच कपाच्या मापाने दोन कप गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलं आहे बघा आणि नंतर इथे पाव कप मी बारीक रवा घातलेला आहे. तर आपल्याला इथे जर मोठा रवा असेल आपल्याकडे तर नक्कीच तुम्ही इथे थोडंसं मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे अजून थोडासा बारीक होईल आणि पदार्थामध्ये छान फुललासुद्धा जातो बारीक रवा. शक्यतो करून मोठा असेल तर बारीक वाटूनच घ्या. तर आता थंड झालेलं पाणीसुद्धा बघा ते गुळाचं ते आपण या पिठामध्ये थोडं थोडं करून घालूया आणि छान आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये, या पद्धतीने आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं करूनच पाणी घालायचं म्हणजे आपल्याला माहीत पडतं. पण इथे मी अचूक प्रमाण दिल्यामुळे तुम्ही अगदी मन म्हणजे बिनधास्तपणे हे प्रमाण तुम्ही रेसिपीसाठी वापरू शकता. कुठेही इकडे इकडे सुद्धा एक दोन चमचेसुद्धा होणार नाही. जर पिठाची क्वालिटी असेल तुमची म्हणजे पिठाच्या क्वालिटीवरती किंवा बऱ्यापैकी आपलं रवा वगैरे फुलण्यासाठी थोडंसं पाणी लागतं, तर त्याच्यासाठी एखादा दोन चमचा इकडे तिकडे होईल, बाकीचं जास्त इथे तिथे कुठे पाणी जास्त लागणार नाही तुम्हाला. इथे बघू शकता छान या पद्धतीनं आपलं पीठ छान भिजवून झालेलं आहे. छान अगदी फेटून घ्यायचं आहे बघा, हलकं होईपर्यंत पीठ छान अशी तार तुटली पाहिजे. इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते, बघू शकता या पद्धतीनं आपल्याला इथे पीठ तयार करून घ्यायचं आहे.
आता पीठ छान तयार झालेलं आहे. जेवढं आपलं गुळाचं गुळवणी आपण बनवली होती तेवढ्यामध्येच आपल्याला एक्स्ट्रा बिलकुल पाणी लागलं नाही. पंधरा मिनटं छान पीठ भिजवून घेतलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये बघा वेलची पावडर मी ताजी वाटून घातलेली घातली अर्धा चमचा आणि इथे बघू शकता पाव चमचा इतपत मी खाण्याचा सोडा वापरलेला आहे. थोडंसं पाणी टाकलं त्याच्यावरती अर्धा चमचा आणि परत या पद्धतीनं छान फेटून घ्यायचं आहे. ह्या सोडा घातल्यामुळे छान आपला पदार्थ कुरकुरीत हलका फुलका तयार होतो. इथे आता बघा वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. हे गव्हाचं पीठ आपलं कसं चिकट असतं जास्त, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घ्यायचं, पाणी हाताला लावायचं आणि या पद्धतीनं आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा आता आपण याच गव्हाच्या पिठाचे गूळ घालून इथे गुलगुले बनवतोय. हा की जो पारंपरिक पदार्थ आहे आपला. तर छान तेलसुद्धा मी कडकडीत गरम करून घेतलं होतं. जेव्हा आपण गुलगुले हे तेलामध्ये सोडणार आहे तेव्हा तेल अगदी कडकडीत गरम असावं आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. नंतर थोडासा कलर चेंज व्हायला लागला की आपल्याला काय करायचं आहे, लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला अगदी शेवटपर्यंत छान हलवत राहून मस्त सगळीकडून छान कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता सगळे आपल्याला या पद्धतीनं अगदी गोल गरगरीत तयार करून घ्यायचे आहेत. जसं मी तुम्हाला दाखवलं, वाटीमध्ये पाणी घेऊन थोडंसं पाणी हाताला लावायचं म्हणजे प-, पीठ आपल्या हाताला कुठे चिटकत नाही आणि त्या पद्धतीनं छान असं, अ, गुलगुले पा तेलामध्ये सोडून घ्यायचे. इथे बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. सतत हलवत राहिल्यामुळे अगदी चारी बाजूनी कलर खूप सुंदर आला आहे, तितकेच ते फुललेसुद्धा आहेत. या पद्धतीनं ही पहिली बॅच काढून घेतली, अगदी जवळूनसुद्धा दाखवली. आता याच पद्धतीनं बघा दुसरी बॅचसुद्धा आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. जेव्हा गुलगुले तेलामध्ये घालतो तेव्हा हाय फ्लेम ठेवायची आणि नंतर जेव्हा थोडासा कलर चेंज व्हायला लागला, हलके व्हायला लागले म्हणजे वरती तरंगायला लागले गुलगुले की आपल्याला काय करायचं आहे, लो टू मीडियम फ्लेमवरती छान शेवटपर्यंत अगदी सगळीकडून छान कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. म्हणजे अगदी छान वरतून कुरकुरीत आतून अगदी मऊसूत छान गुलगुले आपले इथे तयार होतात. आता आमच्या घरी काय व्हायचं, आम्ही लहान होतो ना, शाळेतून आलो ना, नेहमी असं गोडाचं कधी काय खावंसं वाटलं तर चपातीचं पीठ असतंच आपलं, तर त्याच पिठामध्ये बघा माझी काकी असेल, मम्मी असेल किंवा आई असेल तर काय करायच्या याच्यामध्येच बघा असं गूळ मिसळून घ्यायच्या, गुळाची अशी गुळवणी करून त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या, पीठ छान असं फेटून घ्यायच्या आणि मस्त या पद्धतीने असे गुलगुले सोडून आम्हाला खायला तयार करून द्यायचं आहे. इथे बघा दुसरीसुद्धा बॅच तयार झालेली आहे.
आणि असं काहीतरी पहिल्या गोष्टी आठवल्या की मग असं करावंसं मन पण होतं आणि त्या थोड्याशा तुमच्याशी शेअर पण कराव्या असं वाटतं, म्हणून ते सुद्धा शेअर करते मी तुमच्याशी. खूप मस्त गुलगुले खाय व्हायचे आणि आम्ही आनंदाने खायचो. पण बऱ्यापैकी आता गुलगुलेसुद्धा मी जास्त बनवत नाही, पण असंच थोडंसं आठवण झाली म्हणून मी बनवले आणि ही रेसिपी तुमच्याशी मी शेअर करते. अगदी तोडूनसुद्धा दाखवते. पहिलावाला जो उचलला तो थोडासा गरम होता आणि हा बघा पहिला जो तळलेला होता तो आहे. आतूनसुद्धा अगदी मस्त जाळीदार छान तयार झालेत, मऊसूत, वरतून तितकेच कुरकुरीत झालेत. इथे आपले गुलगुले सगळे बनवून तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? अगदी गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून छान पारंपरिक पदार्थ तयार होतो. हा पदार्थ तुम्ही कधी खाल्लाय का? आम्ही तर शाळेतून आलो की असं कधी गोडाचं खाऊ वाटलं की नक्की हाच पदार्थ बनवून खायचो, म्हणजे बनवून द्यायची मम्मी आणि आम्ही खायचो. तर रेसिपी आवडली का तुम्हाला? आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल घंटीसुद्धा वाजवा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. चला उद्या पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत.
अगदी कमीत कमी वेळामध्ये होणारी ही रेसिपी तुम्ही कधीही बनवू शकता. रमजान स्पेशलसुद्धा बनवू शकता. फक्त आपल्याला मेळ घालायचा आहे ते म्हणजे गूळ, गव्हाचं पीठ आणि पाण्याचा.
रेसिपी आवडली असेल तर जाता जाता चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.